मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे सोहमची हळद असते, तर सोहमच्या हळदीला कला मात्र खूपच खुश असते आणि कला ही अद्वैतला हळद लावत असते आणि अद्वैत म्हणत असतो, एवढ्या प्रेमाने तू मला हळद लावलीस, मला पचवताच येत नाही आहे. तर लगेच कला ही दोन्ही हाताने सर्व शर्टला आणि अद्वैतला पूर्ण हळद लावते आणि म्हणू लागते की ही धर, ही पचव आता हळद. तर लगेच अद्वैत हा कलाच्या मागे लागतो कलाला हळद लावण्यासाठी. तर कलाही समोर पळू लागते आणि अद्वैतही मागे. तर कला आणि अद्वैत छान प्रकारे हळद खेळू लागतात. तर आबा म्हणू लागतात, अरे पोरं हो, तुम्ही का खेळताय, जशी स्वतःची हळद असल्यावानी इथे सोहमची हळद चालू आहे ना. तर कला आणि अद्वैत दोघेजणही लाजू लागतात. कला ही मनाशीच म्हणू लागते, चांदेकर हळदीने अंग माखले आणि तुझ्या प्रेमात मन रमले चांदेकर, असं म्हणतच कला ही अद्वैतला हळद लावत असते. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अद्वैत आणि कला हे एकमेकांवरचं प्रेम सिद्ध करतील का हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हाही व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला मग कमेंट करून मला नक्की सांगा.